नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, polity by Sagar sir या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज बघा 1 जून ग्रुप सीचा पूर्वपरीक्षेचा पेपर झाला. पेपर हा इझी होता, मॉडरेट होता किंवा डिफिकल्ट होता याच्याबद्दल आपण नंतर बोलूयात. परंतु आजच्या या पेपरमध्ये राज्य घटना म्हणजे राज्यव्यवस्था आणि चालू घडामोडी या दोन प्रश्नांचा किंवा ह्या दोन विषयांचा जर विचार केला तर मला असं वाटतं की पेपरमध्ये प्रश्न हे खूप इझी स्वरूपाचे होते. काही क्वेश्चन थोडे होते त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत, परंतु माझा हा प्रयत्न राहील की अगदी थोड्या वेळामध्ये तुम्हाला ऑथेंटिक अशी काय करायची तुम्हाला ॲन्सर की मला द्यायची आहे. सो तुम्ही चेक करू शकता आणि जेव्हा तुम्ही चेक कराल त्यानंतर तुम्ही सगळ्यात शेवटी मला कमेंट बॉक्समध्ये किती पॉलिटीचे प्रश्न बरोबर आलेले आहेत हे नक्की कळवा. आणि विशेष म्हणजे पाठीमागं जे तुम्हाला मी 222 रुपयांची पॉलिटीची बॅच ग्रुप सीसाठी फक्त सेपरेट अशी पूर्ण निस्वार्थ मनाने जी दिली होती तर त्या बॅचमुळं आज मला वाटतं किमान प्रत्येकाचे 14 प्रश्न बरोबर आलेले असावेत. सो त्याच्यामुळे मित्रांनो याचे उत्तर आपण आज बघूयात. बी सेट आहे माझ्याकडे, तर याच्यामध्ये 15 प्रश्न पॉलिटीचे विचारले होते. हा इझी क्वेश्चन होता. भारतीय संविधानाच्या कलम 165च्या संदर्भात राज्य सरकारचा कायदेशीर सल्लागार कोण असतो? थोडक्यात राज्य सरकारचा वकील कोण असतो? पहिला ऑप्शन तर नसेल बघा, सॉलिसिटर घटनात्मक पद नाहीये. त्यानंतर अतिरिक्त हे सुद्धा घटनात्मक नाहीये, हे तर असूच शकत नाहीये. पर्याय क्रमांक 3 महाधिवक्ता हे याचं उत्तर असायला पाहिजे. 51वा प्रश्न ऑप्शन नंबर 3 उत्तर. 52व्याचं इझी क्वेश्चन होता. 73 आणि 74 वरती क्वेश्चन आलेला होता. 73व्या घटना दुरुस्तीने किंवा या कायद्याने भारतातील ग्रामीण भागासाठी पंचायत राज व्यवस्थेमध्ये घटनेत भाग 9 समाविष्ट केलेला आहे. हे विधान आयोग तुम्हाला बरोबर देऊ शकतं. विधान ब, 74व्या घटना दुरुस्तीने कायद्याद्वारे शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांबाबत घटनेत नवीन भाग 9अ जोडण्यात आला. हे विधान 100% बरोबर आहे. इथं उत्तर तुम्हाला आयोग देईल पर्याय क्रमांक 3. पण याच्यामध्ये मी निगेटिव्हली तुम्हाला सांगत नाहीये, बट असंही याच्यामध्ये अर्थ होऊ शकतो या वाक्याचा बघा की 73व्या घटना दुरुस्तीने भाग 9 आपण काय म्हणतो की समाविष्ट केलाय, म्हणजे ऍड केलाय हा त्याचा अर्थ होतोय, टाकलाय तो असा म्हणजे नवीन असा जोडलाय असा त्याचा अर्थ होतोय. परंतु मित्रांनो 1950ला जे आपल्या भारतातल्या राज्यांचं 4 भागांमध्ये जे वर्गीकरण केलं होतं ते म्हणजे भाग ए, बी, सी आणि डी असे 4 भाग होते. आणि आपल्या कॉन्स्टिट्यूशन मधले जर पार्ट्स तुम्ही बघितले तर यामध्ये हा पार्ट होता 6वा, इथं होता 7वा, इथं होता 8वा आणि इथं होता 9वा. इथं 9 राज्य, इथं 9 राज्य, इथं 10 केंद्रशासित प्रदेश होते म्हणजे कमिशनरांचे प्रांत होते आणि यामध्ये एक होतं ते म्हणजे अंदमान आणि निकोबार. पुढे जाऊन हे काय झालं, 7व्या घटना दुरुस्तीनुसार हे 4 भागांचं वर्गीकरण रद्द केलं आणि तिथून पुढे भारतामध्ये राज्य आणि केंद्रशासित प्रदेश अशा तरतुदी सुरू झाल्या. सो त्याच्यामुळं हे जे डी मधलं राज्य होतं अंदमान आणि निकोबार, हे अर्थातच डी मध्ये राहिलं का? नाही. सो डी हा भाग कसा राहिला? मोकळा राहिला. सो 73व्या घटना दुरुस्तीने या भाग 9चं नाव काय केलं? पंचायत असं केलं. सो मला असं वाटतं की इथं कुठेतरी असं तुम्ही म्हणू शकता की या भाग 9चं इथं नाव बदललेलं आहे. भाग 9 ऑलरेडी होता, फक्त नाव बदललेलं आहे. बऱ्याच लोकांचा म्हणजे जवळपास 99% लोकांचा हा प्रश्न बरोबर आला असेल तर आयोग उत्तर तुम्हाला 100% 3च देईल, त्याबद्दल काही तुम्ही चिंता करू नका. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्यत्तर म्हणजे मुख्य न्यायाधीश सोडून इतर न्यायाधीशांच्या संख्येमध्ये वाढ करण्यासाठी संसदेला ठराव मंजूर करावा लागतो. आता हा अधिकार संसदेचा आहे, परंतु कोणत्या बहुमताने तो ठराव मंजूर करावा लागतो हा प्रश्न आला होता. विशेष बहुमताने याचं उत्तर नसेल, तसेच निम्म्यापेक्षा जास्त राज्यांची संमती नसेल. थोडक्यात काय की इथं जर तुम्हाला न्यायाधीशांची वाढ करायची आहे तर तुम्हाला 368 अंतर्गत घटना दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे का? नाही. सो 2 आणि 3 तर एलिमिनेट तुमचा झाला. चौथा, इथं सुद्धा विशेष शब्द आला, विशेष बहुमत, म्हणजे हे सुद्धा काय आलं, 368 अंतर्गत मधलीच घटना दुरुस्ती आली. सो इथं 2, 3, 4 ऑटोमॅटिकली तुमचे एलिमिनेट होत आहेत. उत्तर तुमचं पर्याय क्रमांक 1 असायला पाहिजे साध्या बहुमताने. त्यापुढं 54वा क्वेश्चन हा सुद्धा एक्सपेक्टेड सांगितला होता. टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही प्रश्न जर सोडवत असाल तर मला वाटतं की किमान 14 प्रश्न तुमच्या बरोबर यायला पाहिजे होते. भारतीय राष्ट्रपतींच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान, भारतीय राज्यघटनेच्या कलम 58 मध्ये राष्ट्रपती पदासाठीचे वर्णन केलेलं आहे. बघा, राष्ट्रपतींची कलम तुम्हाला माहिती आहे 52 पासून सुरू होतात, 52, 53 हे तुम्ही सगळे पाठ केलेलं होतं. सो सरळ सरळ हे कलम विचारलं होतं. राष्ट्रपती पदासाठीच्या ह्या काय पात्रता आहेत, थोडक्यात क्वालिफिकेशन्स आहेत. वर्णन म्हणजेच क्वालिफिकेशन. विधान अ बरोबर आहे. ब, राष्ट्रपतीने राज्यघटनेचे उल्लंघन केलं तर त्यांना महाभियोगद्वारे पदावरून दूर करता येते. हे सुद्धा 100% बरोबर आहे, कारण त्यांना पदावरून दूर करण्याचं कारण फक्त एकच आहे, ते म्हणजे राज्यघटनेचं उल्लंघन करणं. परंतु घटनेमध्ये राज्यघटनेचं उल्लंघन काय केलं किंवा कसं केलं जातं ह्याची व्याख्या कुठे दिलेली आहे का? नाही दिलेली. सो हे विधान बरोबर. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यांनी बरोबर विधान विचारली होती. 54चं 2. त्यानंतर 55चं इझी क्वेश्चन होता. भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर BR आंबेडकरांनी कोणत्या कलमाला भारतीय राज्यघटनेचा हृदय आणि आत्मा म्हणून घोषित केलेलं आहे? बऱ्यापैकी सर्वांना माहिती आहे की आत्मा हा शब्द, सो याच्यावरून तुम्हाला उत्तर मिळतं ते म्हणजे कलम नंबर 32. सर्व कलम मूलभूत हक्कांमधलेच आहेत, परंतु 32चं महत्व काय आहे तर कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज, ज्याला आपण घटनात्मक उपाययोजना म्हणतो. जर तुमच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तर तुम्ही थेट सुप्रीम कोर्टात कलम 32 नुसार जाऊ शकता. 55 पर्याय क्रमांक 2. 56, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये विधानसभेची तरतूद आहे? इझी क्वेश्चन होता. 168 अंतर्गत काय सांगितले? राज्यासाठी एक राज्य विधिमंडळ असेल. 169 मध्ये काय सांगितलेलं होतं? विधान परिषद निर्माण करणे किंवा नष्ट करणे. आणि 170 मध्ये सांगितलेलं आहे विधानसभेची रचना. सो पर्याय क्रमांक 1 हे उत्तर ह्याचं असलं पाहिजे. 171 मध्ये विधान परिषदची रचना आहे आणि 170 मध्ये विधानसभेची रचना आहे, हे तर असू शकणार नाहीये. पुढचा, सोपा प्रश्न होता, कोणती अनुसूची केंद्र आणि राज्यांमधील अधिकारांच्या विभाजनाशी संबंधित आहे? तर यामध्ये पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर असेल. 5 मध्ये अनुसूचित क्षेत्र आहे नाही, 6व्यामध्ये अनुसूचित क्षेत्र 4 राज्यांमधलं आहे बघा, आसाम, त्रिपुरा, मेघालय, मिझोराम. सो तोही ऑप्शन गेला. आणि त्यानंतर 8व्या परिशिष्टामध्ये तर तुम्हाला माहिती आहे भाषा आहेत. सो इथं काय आहे मग, केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची. ह्याचाच अर्थ होतो की केंद्र आणि राज्यांमध्ये अधिकारांची तिथं काय केलेलं आहे, वाटप केलेलं आहे. पुढं इझी क्वेश्चन होता, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे पंचायतीमध्ये महिलांना आरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे? पंचायतीची रचना सी मध्ये आहे, पंचायती स्थापन करणे बी मध्ये आहे, डी मध्ये काय आहे, आरक्षण आहे मित्रांनो, आणि ई मध्ये त्यांचा कार्यकाळ आहे. तर हे आरक्षणाबद्दल सांगायचं झालं तर 73व्या घटना दुरुस्तीने ही तरतूद केलेली होती आणि यामध्ये कंपल्सरी महिलांना 33% आरक्षण घटना दुरुस्तीने सांगितलेलं आहे. बट आपल्या महाराष्ट्रामध्ये आज किती आहे, 50% ते आरक्षण बघायला मिळतं. ई मध्ये कार्यकाळ आहे. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर असेल. 59 हा क्वेश्चन एक जरा थोडा मला चांगला वाटला. भारतीय राज्यघटनेच्या संघराज्य वैशिष्ट्यांमध्ये, म्हणजे भारतीय राज्यघटनेचे जे फेडरल फीचर आहेत बघा, त्यामध्ये कशाचा समावेश होत नाही असा त्यांनी प्रश्न विचारला. मग ह्याचा अर्थ काय होतोय की अशी कोणती वैशिष्ट्ये आहेत की जे आपल्या भारतामध्ये एकेरी स्वरूपाचे आहेत. एकेरी म्हणजे युनिटरी जरा म्हणतो आपण बघा, युनिटरी. मग युनिटरी कोणते कोणते आहेत? अखिल भारतीय सेवा तर कंपल्सरी आहे, सर्वांना माहिती असतं. अ हे जो तर असणारच. सो ब म्हणजे तिसरा ऑप्शन गेला, चौथा ऑप्शन गेला. आता राहिला प्रश्न कुठला, बीचा आणि सीचा. तर इथं तुमचं कन्फ्युजन होईल, लक्षात ठेवा. स्वतंत्र न्यायव्यवस्था हे संघराज्यात्मक वैशिष्ट्य आहे भारतीय राज्यघटनेचं, मात्र एकेरी न्यायव्यवस्था जी आहे हे मात्र आपलं युनिटरी फीचर आपल्याला सांगता येतं. सो ब इथं असायला पाहिजे, ड तर अधिकारांची विभागणी हेच वैशिष्ट्य असतं संघराज्य व्यवस्थेचं. सो अ आणि ब म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असायला पाहिजे. बऱ्याच जणांचा क्वेश्चन हा थोडा गडबड होऊ शकते, त्याच्यामुळे हा क्वेश्चन एक व्यवस्थितपणे होता, आयोगाने जरा थोडा मीडियम स्वरूपाचा विचारला होता. <clears throat> पुढं <clears throat> भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 ई प्रमाणे कार्यकाळ जो आहे, थोडक्यात तो कार्यकाळ कसा त्यांनी मोजला जातो असा प्रश्न विचारला होता. ह्याचं उत्तर मी डायरेक्ट सांगेल तुम्हाला की निवडणूक निकाल जाहीर झाल्याच्या दिनांकापासून नाही, निवडणुका जाहीर झाल्या दिनांकापासून हे पण नसेल, मात्र निवडणुकीनंतरची जी पहिली बैठक होते का तिथं निश्चित केलेल्या दिनांकापासून. ऑप्शन नंबर 3 पंचायत राजचा हा क्वेश्चन आलेला होता. पाठीमागं सुद्धा मी पंचायत राज तुम्हाला अवेलेबल करून दिलेली होती. पुढं ही एक प्रश्न तुम्हाला सांगतो, करंट ओरिएंटेड अभ्यास करा हे मी वारंवार का सांगतो, कारण का असे क्वेश्चन आपल्याला बघायला मिळतात. परमानंद कटारा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हे प्रकरण आहे 1989चं. ही पिटिशन दाखल केली होती परमानंद कटारा यांनी सुप्रीम कोर्टामध्ये आणि ह्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने डिसिजन काय दिला होता की आपल्या भारतामध्ये जेवढे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरांचे एक कर्तव्य आहे की त्यांच्याकडे येणारे जे पेशंट आहेत त्यांच्याकडे तुम्ही व्यवस्थितपणे काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. परंतु आज 2024 मध्ये जर तुम्ही बघितलं तर आरोग्य हे जी व्यवस्था आहे किंवा डॉक्टरांचा काही घटना घडल्या भारतामध्ये जिथं व्यवस्थितपणे ट्रीट केलं गेलं नाही पेशंट्सला, म्हणून पुन्हा एकदा मीडियामध्ये ही बातमी चर्चेमध्ये आलेली होती. त्या अर्थाने हा प्रश्न आला होता. इझी क्वेश्चन होता तसं जर बघितलं तर, बट थोडा रिलिव्हन्स तुम्हाला माहित असणं गरजेचं होतं. हा क्वेश्चन बऱ्याच जणांचा चुकण्याची शक्यता आहे, बट ह्याचं ॲक्युरेट आन्सर आहे ते म्हणजे वैद्यकीय निगा, ज्याला आपण मेडिकल केअर असं म्हणतो. 61चं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. 62, खालीलपैकी कोण कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते? ह्यालाच त्रिमंत्री योजना असं आपण म्हणतो. तर यामध्ये 3 जण होते. एक म्हणजे पेथिक लॉरेन्स होते, सर स्टॅफोर्ड क्रिप्स होते, अलेक्झांडर होते. आणि याचे लॉरेन्स कोण होते आपण म्हणतो की चेअरमन होते. आयोगाने अजून तर नाही विचारलं, बट आतापर्यंत एवढंच विचारलंय फक्त की कोण सदस्य होते किंवा नव्हते. मात्र इथं आता नेक्स्ट टाइम विचारलं जाऊ शकतं की ह्याचे चेअरमन कोण होते, तर ते लॉरेन्स लक्षात ठेवा. आणि ह्याच्यामध्ये वूड जे आहेत ते ह्याचे सदस्य नव्हते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असलं पाहिजे. पुढं 63, कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने एकाच व्यक्तीची 2 किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्याची तरतूद केली? बेसिकली सर्वांना माहिती आहे कलम नंबर 155 नुसार राज्यपालांची नियुक्ती केली जाते. आणि 7वी घटना दुरुस्ती 1956 नुसार असं सांगितलं की एक व्यक्ती 2 किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून काम करू शकतो. तसंच याच घटना दुरुस्तीने सांगितलं एक उच्च न्यायालय 2 किंवा जास्त राज्यांसाठी कॉमन हायकोर्ट म्हणून काम करू शकतं. तसंच या घटना दुरुस्तीने काय सांगितलं की एक राज्य लोकसेवा आयोग हा 2 राज्यांसाठी कॉमन म्हणजे ज्याला joint state public service commission म्हणतो आपण, जसं की 1966चा पंजाब आणि हरियाणाला स्थापन झाला होता. सो सोपा क्वेश्चन होता हा. 7वी घटना दुरुस्ती 42 44 असणार नाही, एक पण असणार नाही. ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर असणार आहे. 64, कलम आणि त्यांचे टायटल तुम्हाला विचारले होते, जे तुम्हाला माहिती आहेत अगोदर ते शोधले पाहिजेत अशा वेळेस तुम्ही. 17 सर्वांना माहिती असतं की अस्पृश्यतेचा आपण काय केलेलं आहे, अंत केलेला आहे. सो डचं तिसरं आपल्याला माहित कन्फर्म झालं, अशा वेळेस तुम्ही वेळ वाचवू शकत होता. सो डचा तिसरा असणारा एकच ऑप्शन आहे, सो पर्याय क्रमांक 3 क्लिअर. 65, मला वाटतं शेवटचा क्वेश्चन हा, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता, सोशलिस्ट आणि सेक्युलर या संज्ञांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे करण्यात आला? एव्हरग्रीन घटना दुरुस्ती आहे, मिनी कॉन्स्टिट्यूशन, 42वी घटना दुरुस्ती 1976 आणि या घटना दुरुस्तीचा अंमलबजावणी झाली होती 3 जानेवारी 1977. तर या अर्थाने इथं सुद्धा गेल्या 2-3 दिवसापूर्वी जी राज्यसभेची मेन्स झाली त्यावरती प्रश्न आलेला होता. ठीक आहे. सो भारताच्या राज्यघटनेबद्दलचे जे प्रश्न आयोगाने आता विचारण्याचा ट्रेंड सुरू केलेला आहे, हा ट्रेंड जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला PYQ वरती कमांड असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे PYQ जर तुम्हाला चांगली कमांड आली तर कळतंय आपल्याला नक्की कोणत्या दिशेने अभ्यास करायचा आहे. आणि दुसरी कमांड म्हणजे तुमची करंटवरती.
चालू घडामोडी हा तुम्हाला करावाच लागेल. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही कायम कन्सिस्टन्सीने जर चालू ठेवल्या तर 100% तुमचा स्कोअर हा खूप इतर लोकांपेक्षा चांगला येणार आहे. सो 2-3 दिवसामध्ये आयोगाचे आन्सर की येईल, इतर विषयांचे सुद्धा तुम्ही मार्क्स चेक कराल. परंतु मला आता कमेंटमध्ये तुम्ही सांगा की जे उत्तर तुम्हाला मी सांगितली तर त्यानुसार तुम्हाला पॉलिटीमध्ये 15 पैकी किती मार्क मिळालेले आहेत. आणि तुम्हाला जर यापूर्वीच्या माझ्या यूट्यूबच्या सेशनचा किंवा आपण प्रिडिक्शनची जी बॅच असेल किंवा रेग्युलर बॅच असेल यामध्ये किंवा आपल्या इन्फिनिटी अकॅडमीमध्ये सुद्धा मी खूप बॅचेस शिकवलेले आहेत, तर यामध्ये तुम्हाला किती मार्क आले आणि त्याचा फायदा झालेला आहे का नाही हे नक्की मला तुम्ही कळवा. ओके, धन्यवाद. लवकरच भेटू करंटचं ॲनालिसिस घेऊन.